कामठा, तालुका जिल्हा नांदेड येथील सकल मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस यांच्या रोज होणाऱ्या तीन सभेला विरोध. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये एकाही ठिकाणी सभा घेऊ देत नाही असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी. कोण म्हणते?
जीवन दशरथराव पाटील जानोळे कामटेकर. माझं म्हणणं आहे, आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रजावाणीला मुलाखत दिली आणि बातमीसुद्धा लावलेली आहे. फेब्रुवारीपासून महाराष्ट्राचा दौरा करणार आणि लोकसभेच्या अनुषंगाने तीन तीन सभा घेणार दररोज. देवेंद्र फडणवीस साहेब लोकसभेच्या निवडणुकीसाठी तळमळ करता आणि सभा तीन तीन घेतो म्हणता. मराठा आरक्षणासाठी एकच सभा घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा सकल मराठा समाज तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, सभेचं आयोजन तर करूच देणार नाही. मराठा समाज जर पेटून उठला तर तुम्हाला कुठल्याही महाराष्ट्रामध्ये एकही सभा घेऊ देणार नाही.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
जाऊ. माझं नाव भवेश्वर दिगंबर कुयड. आदरणीय फडणवीस साहेबांनी जे काही त्यांचे लोकसभा दौऱ्याचे नियोजन जाहीर केलेलं आहे, त्या अनुषंगाने त्यांनी लोकसभेच्या अनुषंगाने जे दौरे जाहीर करतायत त्यापेक्षा मराठा आरक्षण कसं मिळेल या संदर्भामध्ये काहीतरी बोलावं व मराठा आरक्षण तातडीनं कसं मिळवता देता येईल याची दक्षता घ्यावी. तसंही मराठा आरक्षणाच्या याच्यामध्ये सरकारने हस्तक्षेप करून लवकरात लवकर आरक्षण देण्याची कृपा करावी व तसेच अन्यथा मराठा समाजाचा संयम तुटला तर सरकारला खूप अवघड होईल.